योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या कृपेने, सद्गुरू नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने गंगागिरी महाराजांचा एकशे सत्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह सुंदर पार पडलेला आहे आणि लाखो लोक त्या ठिकाणी सहभागी झाले आणि एक या सप्ताहाच्या माध्यमातून एक जनजागृती चांगल्या प्रकारे झाली आणि आपण जागृत नेहमी असलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही घटना ज्या घडतात आणि त्याच्या प्रतिक्रिया समाजामध्ये उमटतात, तर अशा वेळेला आणि आपलं मत व्यक्त करताना कुठल्या अनुचित प्रकार आपल्याकडून घडणार नाही, कोणाचं मन आपल्याकडून दुखवलं जाणार नाही. कारण आपली संस्कृती आहे, कोण्याही जीवाचा नकळो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाची, भगवंताची पूजा हीच आहे की कोणालाही आपण दुःख देऊ नये. फक्त एक असतं की आपल्यावर अन्याय होत असेल तर तो आपण सहन करू नये, हे शास्त्र सांगतं. पण दुसरा अन्याय देखील करू नये. दुसरी महत्वाची गोष्ट, आपलं मत आपण व्यक्त करीत असताना आणि पूर्ण अहिंसेचं पालन करावं आणि त्यामुळं कोणाला दुःख होणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, त्यामध्ये आणि अराजकता निर्माण होणार नाही याची सर्वांनी आपण काळजी घेतली पाहिजे आणि त्यानुसार आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न करावा.